आज आपण एक जबरदस्त लेसन पाहणार आहोत. आजच्या लेसनमध्ये आपण दररोज वापरातील इंग्लिश फ्रेजेस शिकणार आहोत. ट्वेंटी प्लस इंग्लिश फ्रेजेस शिकणार आहोत आणि या सर्वांचा वापर आपण दररोज वापरातील एक्झाम्पल्समध्ये करणार आहोत. त्यामुळे या ठिकाणी तुमचा सिक्स्टी प्लस इंग्लिश सेंटेन्सेसचा देखील प्रॅक्टिस होणार आहे. त्यामुळे डिअर फ्रेंड्स, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग आजच्या लेसनला आपण सुरुवात करूया. आजचा आपला फर्स्ट फ्रेज बघूया, let's talk. याचा अर्थ होतो चला चर्चा करूया. एखाद्या गोष्टीबाबत आपल्याला समोरच्या व्यक्तीसोबत चर्चा घडवून आणायची आहे तर याची सुरुवात आपण let's talk या फ्रेजने करू शकतो. जसे की let's talk about the upcoming event, म्हणजेच काय, आगामी कार्यक्रमाबद्दल चर्चा करूया. लक्षात घ्या, अपकमिंग म्हणजेच काय, आगामी, पुढे येणारी गोष्ट, आणि इव्हेंट म्हणजे काय मित्रांनो, कार्यक्रम. इव्हेंटचा अर्थ काय होतो, कार्यक्रम. Let's talk about the upcoming event म्हणजेच काय, आगामी कार्यक्रमाबद्दल आपण चर्चा करूया. Next example, let's talk about your hobbies. तुमच्या छंदाविषयी चर्चा करूया. हॉबीज म्हणजेच काय, छंद. छंदांसाठी इंग्लिश वर्ड आहे hobbies. Let's talk after the meeting. Meeting नंतर चर्चा करूया. मीटिंग म्हणजेच काय, बैठक, किंवा त्याला आपण डायरेक्टली मीटिंग पण बोलतो. म्हणजे एखादी गोष्टीबाबत आपण चर्चा करूया हे बोलण्याची सुरुवात आपण प्रत्येक ठिकाणी कशाने केलेली आहे, लेट्स टॉकने केलेली आहे. अशा पद्धतीने आपण लेट्स टॉकने बोलून एखाद्या गोष्टीबाबतची चर्चा घडून आणू शकतो, चर्चेबद्दल बोलू शकतो. चला आता आज आपला आपण नेक्स्ट फ्रेज बघूया. फ्रेज आहे टेल मी मोर. मला अजून सांगा. असे केव्हा म्हणतो बरं आपण मला अजून सांगा? एखादी गोष्ट आपल्याला समोरच्या व्यक्तीनं सांगितलेली आहे परंतु त्यात आपल्याला समाधान झालेलं नाही, आपल्याला अजून त्याविषयी माहिती हवी आहे, तर त्यावेळेस आपण मला अजून सांगा असे म्हणतो. त्यासाठी आपण टेल मी मोरचा वापर करून बोलू शकतो. आपण एक्झाम्पल बघूया. Can you tell me more about the project? प्रकल्पाबद्दल अजून सांगाल का? Can you tell me more म्हणजे काय, मला अजून सांगाल का, कशाविषयी, अबाउट the project, project विषयी. Next example, tell me more about your experience. तुमच्या अनुभवाबद्दल अजून सांगा. त्याने सांगितलेला एक्सपिरियन्स, त्याने त्याचा अनुभव शेअर केला, पण आपल्याला अजून माहिती हवी आहे म्हणून आपण म्हणतो टेल मी मोर म्हणजे अजून सांगा. Next example, please tell me more about this topic. कृपया या विषयाबद्दल मला अधिक माहिती द्या. अशा पद्धतीने डिअर फ्रेंड्स, आपल्याला एखाद्या टॉपिकबद्दल, एखाद्या गोष्टीबद्दल अजून विचारायची आहे माहिती, तर त्याची सुरुवात आपण कशाने करणार आहोत, टेल मी मोरने करणार आहोत. लक्षात घ्या, टेल मी मोरने स्टार्ट करून आपण बोलू शकतो. चला आता आजचे आपले नेक्स्ट फ्रेज आपण शिकूया. फ्रेज आहे I agree, मी सहमत आहे. ज्यावेळेस आपल्याला एखाद्या गोष्टीबाबतची सहमती समोरच्या व्यक्तीला द्यायची आहे तर त्यासाठी आपण आय ॲग्रीचा वापर करू शकतो. जसे की I agree with your suggestion म्हणजे काय, मी तुमच्या सूचनेशी सहमत आहे. सजेशन म्हणजेच काय, सूचना किंवा सल्ला.
Next example, I agree this plan will work. हा प्लॅन काम करल याच्याशी मी सहमत आहे. या ठिकाणी आपण सहमती दर्शवण्यासाठी आय ॲग्रीचा वापर केला. Next example, I agree with your decision to postpone the event. म्हणजेच काय मित्रांनो, कार्यक्रम पुढे ढकलण्याच्या तुमच्या निर्णयाशी मी कसं आहे, सहमत आहे. डिसिजन म्हणजेच निर्णय, पोस्टपॉन म्हणजे काय, पुढे ढकलणे, the event म्हणजे कार्यक्रम. मी कार्यक्रम पुढे ढकलण्याच्या तुमच्या निर्णयाशी सहमत आहे. अशा पद्धतीने एखाद्या गोष्टीबाबतची सहमती देण्यासाठी आपण आय ॲग्रीचा वापर करून देखील बोलू शकतो. चला आता आजचे आपले नेक्स्ट फ्रेज आपण शिकूया. फ्रेज आहे how are you, म्हणजे तुम्ही कसे आहात. आपण एवढं फ्रेज आतापर्यंत वापरत आलेलो आहे की how are you, तुम्ही कसे आहात, परंतु याचा वापर आपण सिच्युएशननुसार करू शकतो, कॉन्टेक्स्ट बेस करू शकतो. जसे की बघा, how are you feeling today, आज तुम्हाला कसं वाटतंय. समोरच्याची तब्येत विचारण्यासाठी, त्याची फिलिंग विचारण्यासाठी तुम्ही बोलू शकता. Next, how are you enjoying the event, कार्यक्रमाचा आनंद कसा घेत आहात. एन्जॉय म्हणजे आनंद घेणे, एन्जॉईंग म्हणजे आनंद घेत आहात. Next example, how are your studies किंवा how are your work going, म्हणजेच काय, तुमचं शिक्षण कसं चालू आहे किंवा तुमचं काम कसं चालू आहे. अशा पद्धतीने आपण how are यूचा वापर करून मित्रांनो बोलू शकतो की तुम्ही कसे आहात किंवा तुमची एखादी गोष्ट कशी चालू आहे हे विचारण्याची सुरुवात आपण how are यूने करून बोलू शकतो. चला आता आज आपला आपण नेक्स्ट फ्रेज शिकूया, व्हॉट्स न्यू, नवीन काय. याचा वापर केव्हा करतो बरं आपण? ज्यावेळेस आपल्याला एखादी व्यक्ती बऱ्याच दिवसानंतर भेटते तर आपण तिला विचारतो काय चाललंय नवीन, त्यासाठीच आपण व्हॉट्स न्यूने स्टार्ट करून बोलू शकतो. जसे की what's new in your life, तुमच्या आयुष्यात नवीन काय आहे किंवा नवीन काय चालू आहे. कशाने सुरुवात केली आपण? व्हॉट्स न्यूने. व्हॉट्स न्यू ॲट वर्क, कामावर नवीन काय चालू आहे. What's new in your town, तुमच्या गावात नवीन काय चालू आहे. टाउन म्हणजेच छोटंसं गाव किंवा या ठिकाणी तुम्ही सिटी देखील वापरू शकता. अशा पद्धतीने समोरच्या व्यक्तीच्या जीवनात नवीन काय चालू आहे हे विचारण्यासाठी आपण व्हॉट्स न्यूने वापर करून बोलू शकतो. लक्षात घ्या, व्हॉट्स न्यू. चला आता आजचा आपलं नेक्स्ट फ्रेज बघूया. फ्रेज आहे नाईस टू मीट you, म्हणजे तुम्हाला भेटून आनंद झाला. एखादी व्यक्ती आपल्याला भेटल्यानंतर ती व्यक्ती भेटून आपल्याला आनंद झाला हे बोलण्यासाठी आपण नाईस टू मीट you वापरू शकतो. एक्झाम्पल बघा, nice to meet you after so long, खूप दिवसांनी तुम्हाला भेटून आनंद झाला. सो लॉंग म्हणजे खूप दिवसानंतर. Next example, nice to meet you at this event, या कार्यक्रमात भेटून तुम्हाला आनंद झाला. इव्हेंट म्हणजेच काय, कार्यक्रम. It's always nice to meet you, तुम्हाला भेटणं नेहमीच छान वाटतं किंवा तुम्हाला भेटून मला नेहमीच आनंद वाटतो. अशा पद्धतीने डिअर फ्रेंड्स आपण नाईस टू मीट यूचा वापर करून बोलू शकतो. लक्षात घ्या, नाईस टू मीट you म्हणजे तुम्हाला भेटून आनंद झाला. चला आता आजचा आपला नेक्स्ट फ्रेज बघूया.
डिअर फ्रेंड्स, आता आपण समोरच्या व्यक्तीचं मत विचारायला शिकणार आहोत. त्यासाठी आपण वापरू शकतो what do you think, म्हणजे तुम्हाला काय वाटतं. समोरच्या व्यक्तीला एखाद्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं असं बोलण्याची सुरुवात आपण what do you थिंकने करू शकतो. जसे की what do you think about this idea, या कल्पनेबद्दल तुम्हाला काय वाटतं. समोरच्या व्यक्तीचं आपण मत विचारलेलं आहे, ओपिनियन विचारलेलं आहे. अशा पद्धतीने मत विचारण्याची सुरुवात आपण what do you थिंकने करू शकतो. Next example, what do you think of the new project, नवीन प्रकल्पाबद्दल तुमचं काय मत आहे, न्यू प्रोजेक्ट. ठीक आहे. Next example, what do you think we should do next, म्हणजेच काय, आम्ही पुढे काय करायला पाहिजे किंवा आपण पुढे काय करायला हवं याबाबत तुमचं काय मत आहे, what do you think. अशा पद्धतीने समोरच्या व्यक्तीला तुम्हाला काय वाटतं एखाद्या बाबतीत त्यासाठी तुम्ही विचारू शकता what do you think. त्याचं मत विचारण्यासाठी वापरू शकता what do you think. Next बघूया, मत विचारण्यासाठी आणखी वापरू शकता do you agree, म्हणजे तुम्ही सहमत आहात का. एखाद्या गोष्टीबाबतची सहमती विचारण्यासाठी तुम्ही do you ॲग्रीने स्टार्ट करून बोलू शकता. जसे की do you agree with this decision, या निर्णयाशी तुम्ही सहमत आहात का. डिसिजन म्हणजेच काय, निर्णय. Do you agree with his opinion, त्याच्या मताशी तुम्ही सहमत आहात का. अशा पद्धतीने एखाद्या व्यक्तीची सहमती विचारण्यासाठी आपण do you ॲग्रीने स्टार्ट करून बोलू शकतो. आणखी एक्झाम्पल बघा, do you agree this is the best solution, तुम्हाला असं वाटतं का हा सर्वोत्तम उपाय आहे, यासाठी तुम्ही सहमत आहात का. समोरच्या व्यक्तीची सहमती विचारण्यासाठी पुन्हा आपण do you ॲग्रीचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीने डिअर फ्रेंड लक्षात घ्या, do you ॲग्रीचा वापर करून आपण समोरील व्यक्तीची सहमती विचारू शकतो. चला आता आजच्या आपल्या नेक्स्ट फ्रेज बघूया, व्हॉट्स your opinion, म्हणजे तुमचा काय विचार आहे, तुमचं काय मत आहे, हे आपण डायरेक्टली विचारू शकतो व्हॉट्स your opinion. जसे की what's your opinion on this topic, म्हणजे या विषयावर तुमचं मत काय आहे. समोरील व्यक्तीचं डायरेक्टली मत विचारण्यासाठी आपण व्हॉट्स your opinion start करून बोलू शकतो. आणखी एक्झाम्पल बघा, what's your opinion about online education, online शिक्षणाबद्दल तुमचं मत काय. कोणत्या पण टॉपिक विषयी मत विचारण्यासाठी आपण व्हॉट्स your ओपिनियनने स्टार्ट करून बोलू शकतो. Can you share your opinion on the current situation, म्हणजेच काय, सध्याच्या परिस्थितीबद्दल तुमचं मत सांगता का, सांगा. अशा पद्धतीने बोलण्यासाठी आपण can you शेअरचा वापरू शकतो. Can you share म्हणजे शेअर करू शकता का, your opinion म्हणजे तुमचं मत, करंट सिच्युएशन म्हणजे सध्याची परिस्थिती. अशा पद्धतीने समोरील व्यक्तीचा विचार मत विचारण्यासाठी आपण व्हॉट्स your ओपिनियनने स्टार्ट करून बोलू शकतो. पुढे बघूयात, आता आपल्याला स्वतःची सहमती किंवा असहमती दर्शवायची आहे समोरील व्यक्तीला. त्यासाठी आपण वापरू शकतो that's right, म्हणजे ते बरोबर आहे. बरोबर आहे असं ज्यावेळेस आपण बोलतो म्हणजे आपली काय आहे, सहमती आहे. एक्झाम्पल बघा, that's right, this is a great idea. हा ते बरोबर आहे, ही एक चांगली कल्पना आहे. म्हणजेच आपण सहमती दर्शवण्यासाठी काय वापरलं या ठिकाणी, काय वापरलं, that's right. Example बघा, that's right, we should start immediately, म्हणजेच काय, हा ते बरोबर आहे, आपण लगेच सुरुवात करायला हवी. That's right ना काय दिली आपण, सहमती.
That's right, the results are accurate. म्हणजे काय, ते बरोबर आहे, निकाल अचूक आहे. निकाल अचूक असण्याच्या संदर्भात आपण सहमती दिली. अशा पद्धतीने आपली सहमती देण्यासाठी आपण दॅट्स राईटचा वापर करून बोलू शकतो. पुढे बघूयात. आपल्याला जर सहमती द्यायची नसेल तर आपण वापरू शकतो I don't agree. म्हणजे काय, मी सहमत नाही. जसे की I don't agree with this approach, म्हणजेच या पद्धतीशी मी सहमत नाही. Next example, I don't agree that this is necessary. हे आवश्यक आहे याशी मी सहमत नाही. I don't agree म्हणजे काय, मी सहमत नाही. Next example, I don't agree with his explanation. त्याच्या स्पष्टीकरणाशी मी सहमत नाही. लक्षात घ्या, मी सहमत नाही याची सुरुवात आपण I don't ॲग्रीने केलेली आहे. आणि एक्सप्लेनेशन म्हणजे काय, स्पष्टीकरण. एक्सप्लेनेशन म्हणजे काय, स्पष्टीकरण. नेसेसरी म्हणजे काय, आवश्यक. अप्रोच म्हणजे काय, पद्धत. हे लक्षात घ्या, ही व्होकॅब्युलरी पण लक्षात घ्या. चला आता पुढे बघूयात. ज्यावेळेस आपल्याला सहमती दर्शवायची आहे त्यासाठी आपण एक्झॅक्टली वर्डचा पण वापर करू शकतो. समोरच्या व्यक्तीला सहमती दर्शवण्यासाठी आपण म्हणतो हा बरोबर, म्हणजेच काय, एक्झॅक्टली. एक्झाम्पल बघा, Exactly that's what I was thinking. बरोबर, तेच तर मी विचार करत होतो. सहमती दर्शनाची सुरुवात कशाने केली आपण, एक्झॅक्टली वर्डने केली. Exactly this solution will work perfectly. बरोबर, हा उपाय उत्तम काम करेल. बघा, सहमती दर्शवण्यासाठी एक्झॅक्टलीचा वापर केला. पुढे Exactly I couldn't agree more. बरोबर, यापेक्षा मी जास्त सहमत होऊ शकत नाही. बघा, एक्झॅक्टलीचा वापर आपण कशासाठी करू शकतो, सहमती दर्शवण्यासाठी. आता आपण नेक्स्ट फ्रेज बघूया. ज्यावेळेस आपल्याला समोरच्या व्यक्तीचं सजेशन मागायचं आहे, सूचना मागायची आहे, सल्ला मागायची आहे, आपण असं एखादी गोष्ट करूया का, त्याची सुरुवात आपण how अबाउटने करू शकतो. जसे की बघा, How about we meet tomorrow. आपण उद्या भेटूया का, काय विचारतोय आपण, सल्ला. त्याची सुरुवात आपण कशाने केली, हाऊ अबाउटने. समोरच्या व्यक्तीचा सल्ला घ्यायचा असेल तर, एखाद्या गोष्टीबाबतचा समोरील व्यक्तीकडून सल्ला घ्यायचा असेल तर आपण how अबाउटने स्टार्ट करून बोलू शकतो. जसे की How about we try a new approach. आपण नवीन पद्धती वापरून पाहूया का, त्याविषयी काय म्हणणं आहे तुमचं, How about. Next, how about going for a walk. चालायला जाण्यासाठी कसं, जाऊया का आपण चालायला, how about, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे. एखादी गोष्ट आपण करूया का हे बोलण्याची सुरुवात आपण how अबाउटने करून बोलू शकतो, त्या व्यक्तीचा सल्ला मागू शकतो. नेक्स्ट बघूया, Let's try this, म्हणजे हे प्रयत्न करूया, एखादी गोष्ट आपण करून पाहूया, हे बोलण्याची सुरुवात आपण let's try दिसने करू शकतो. जसे की बघा, Let's try this strategy for better results, म्हणजेच काय, चांगल्या निकालासाठी योजना आपण करून पाहूया. समोरील व्यक्ती आणि आपण दोघे मिळून एखादी गोष्ट किंवा एखादा मॉप मिळून आपण एखादी गोष्ट करून पाहूया, हे बोलण्याची सुरुवात आपण लेट्स ट्रायने करू शकतो. लक्षात घ्या, let's try म्हणजे हे करून पाहूया. आणखी एक्झाम्पल बघा, Let's try this recipe for dinner. डिनरसाठी आपण ही रेसिपी करून पाहूया. Next example, Let's try this idea in next meeting. पुढच्या बैठकीत ही कल्पना वापरून बघूया. Let's try म्हणजे एखादी गोष्ट आपण करून पाहूया, याची सुरुवात आपण लेट्स ट्रायने करू शकतो.
चला आता आपला नेक्स्ट फ्रेज बघूया. फ्रेज आहे I suggest, मी सुचवतो. हे केव्हा वापरतो आपण? ज्यावेळेस आपल्याला एखाद्या गोष्टीबाबत आपली सूचना द्यायची असते, सूचना मांडायची असते, तर सूचना मांडण्यासाठी आपण I सजेस्टने स्टार्ट करून बोलू शकतो. जसे की I suggest we start early tomorrow, म्हणजेच मी सुचवतो की आपण उद्या लवकर सुरू करूया. I suggest म्हणजे मी सुचवतो. Next example, I suggest you read this book. मी सुचवतो की तुम्ही हे पुस्तक वाचा. पुस्तक वाचण्याची सूचना दिली, I suggest. I suggest taking a break and rethinking the plan, म्हणजेच काय, मी सुचवतो की ब्रेक घेऊन प्लॅन पुन्हा विचारात घ्या. रिथिंकिंग, रिथिंकिंग म्हणजेच काय, पुन्हा एखाद्या गोष्टीवर विचार करणं. I suggest म्हणजे मी सुचवतो. बघा अशा पद्धतीने डिअर फ्रेंड्स, एखादी बाबतीत आपल्याला सूचना मांडायची असेल तर त्याची सुरुवात आपण आय सजेस्टने करू शकतो. चला आता आजचा आपला नेक्स्ट फ्रेज आपण बघूया, जो आहे हवामानाच्या संदर्भात. ज्यावेळेस आपल्याला ऊन पडले आहे किंवा सूर्यप्रकाश आहे असं बोलायचे असते, त्यासाठी आपण इट्स सनीचा वापर करू शकतो. It's sunny म्हणजे सूर्यप्रकाश आहे किंवा ऊन पडले आहे. एक्झाम्पल बघा, It's sunny and warm today, म्हणजेच काय, आज सूर्यप्रकाश आहे आणि उबदार वातावरण आहे, किंवा आज ऊन पडले आहे आणि उबदार वातावरण आहे. Next example, the garden look beautiful in the sunny weather, म्हणजेच काय, सूर्यप्रकाश असलेल्या हवामानात बाग सुंदर दिसते. Next example, it's a perfect day for a sunny walk, सूर्यप्रकाशात चालण्यासाठी हा उत्तम दिवस आहे. अशा पद्धतीने आज ऊन पडले आहे किंवा आज सूर्यप्रकाश आहे हे बोलण्यासाठी आपल्याला सनीचा वापर करता येतो. It's sunny, it's सनीचा आपल्याला या ठिकाणी वापर करता येतो. It's sunny म्हणजे काय मित्रांनो, लक्षात ठेवा, सूर्यप्रकाश आहे किंवा ऊन पडले आहे. नेक्स्ट एक्झाम्पल बघूया, नेक्स्ट फ्रेज बघूया. It's raining म्हणजे पाऊस पडत आहे. पाऊस जर चालू असेल तर त्यासाठी तुम्ही वापरू शकता it's raining. Example बघा, It's been raining since morning, म्हणजे सकाळपासून पाऊस पडत आहे. Next example, the roads are slippery because it's raining, म्हणजे पाऊस पडत असल्याने रस्ते घसरडे झाले आहेत. Next example, the kids love playing in the rain, म्हणजेच काय, मुलांना पावसात खेळायला आवडतं. अशा पद्धतीने डिअर फ्रेंड्स, पाऊस चालू आहे हे बोलण्यासाठी इट्स रेनिंगचा आपल्याला वापर करता येतो. डिअर फ्रेंड, ज्यावेळेस तुम्ही बोलत असता तर त्या बोलण्याचा शेवट करण्यासाठी तुम्ही काही फ्रेजेस वापरू शकता, जसे की It was nice talking to you. बोलण्याचा शेवट करताना म्हणजे तुमच्याशी बोलून छान वाटलं असं बोलण्यासाठी वापरू शकता. जसे की It was nice talking to you after so long, खूप दिवसांनी तुमच्याशी बोलून मला छान वाटलं. It was nice talking to you म्हणजे तुम्हाला बोलून छान वाटलं. Next example, It was nice talking to you about this project, या प्रकल्पाबद्दल बोलून छान वाटलं. It was nice talking to you.
It was nice talking to you. Let's catch up again soon. म्हणजे काय? तुमच्याशी बोलून छान वाटलं, लवकरच परत भेटूया. बघा, या ठिकाणी एक फ्रेज आहे let's catch up again soon, म्हणजे काय? लवकरच परत भेटूया. यासाठी तुम्ही फ्रेज वापरू शकता let's catch up again soon. It was nice talking to you, तुमच्याशी बोलून छान वाटलं. बोलण्याचा शेवट करताना, तुमच्या कॉन्व्हर्सेशनचा शेवट करताना तुम्ही बोलू शकता it was nice talking to you आणि त्या टॉपिकबद्दल, त्या गोष्टीबद्दल घेऊन पुढे बोलू शकता. आणखी बघा, कन्व्हर्सेशनचा शेवट तुम्ही सी you सून देखील करू शकता. जसे की आपण पुढच्या भेटीसाठी, त्या व्यक्तीला भेटण्यासाठी पुन्हा उत्सुक आहोत हे दर्शवण्यासाठी तुम्ही सी you soon बोलू शकता. जसे की see you soon at the next meeting, पुढच्या बैठकीत लवकरच भेटूया. कशाने सुरुवात केली आपण? सी you सूनने. See you soon for our trip, आपल्या सहलीसाठी आपण काय करूया? लवकरच भेटूया सहलीमध्ये. Next, see you soon, take care, लवकर भेटू, काळजी घ्या. अशा पद्धतीने आपण लवकरच भेटूया हे बोलण्याची सुरुवात आपण सी you सूनने मित्रांनो करू शकतो. नेक्स्ट फ्रेज आहे आणि आजचे लास्ट फ्रेज आहे टेक केअर, म्हणजे काळजी घ्या. मित्रांनो, निरोप घ्या म्हणण्यासाठी आपण टेक केअर देखील बोलू शकतो. जसे की take care and stay safe, काळजी घ्या, सुरक्षित राहा. Take care of your health, तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. Take care, I will call you later, काळजी घ्या, मी नंतर कॉल करतो. अशा पद्धतीने आपण टेक केअरचा वापर करून देखील संभाषणाच्या शेवटी बोलू शकतो. डिअर फ्रेंड्स, लक्षात घ्या, don't be afraid to make mistakes, they are part of learning. म्हणजेच काय मित्रांनो, चुका करायला बिलकुल घाबरू नका. तो काय शिकण्याचा एक भाग आहे. शिकता शिकता चुका होणारच आहे, म्हणून शिकणं सोडू नका. Speak every day and see your confidence grow. म्हणजे काय, दररोज बोला आणि तुमचा आत्मविश्वास वाढताना बघा. जर तुम्ही दररोज बोललात, आरशासमोर उभं राहून बोललात, तुमच्या मित्रासोबत तुम्ही इंग्लिश शब्द वाक्यांचा वापर केला तर तुमचा आत्मविश्वास वाढेल, प्रॅक्टिस होईल. Use at least five new phrases from this presentation today. आजच्या ह्या ज्या प्रेझेंटेशन मधले किमान पाच नवीन वाक्यांचा, पाच नवीन शब्दांचा वापर करा तुमच्या डेली लाईफच्या संभाषणामध्ये, संवादामध्ये. डिअर फ्रेंड्स, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.